तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून कुठे ट्रेकला गेलो नाही, व्हिडिओ केला नाही, कारण मध्यंतरी आड आडराई ट्रेकनंतर पाऊस भयंकर होता आणि सगळीकडे रेड अलर्ट असल्यामुळे बहुतेक ट्रेकिंगचे स्पॉट हे बंद केले गेले होते आणि त्यात थोडा सर्दीचा त्रास असल्यामुळे मी सुद्धा अवॉइड केलं. त्याच्यानंतर जसा पाऊस थांबला आजारी पडलो जवळपास दोन आठवड्यासाठी. आजारातनं उठलो, घरात एक दुःखद बातमी झाली, त्याच्यामुळे बँगलोरला जावं लागलं. बँगलोरला आलो, परत आजारी पडलो, त्यामुळे असं डोकं जरा भांबावलेल्या अवस्थेत होतं. मग मुलाला शाळेतून घेऊन येताना आमचे मित्र जितुदा जितुदा भेटले. जितुदाकडे बोललो, असं असं आहे. म्हटले चल एक काम करूया, एक ट्रेक कर, सगळं व्यवस्थित होईल. तर म्हटलं ठीक आहे, पण ट्रेक प्लॅनिंगची जबाबदारी दादानी आमच्यावरतीच सोपवली. म्हटलं ठीक आहे, कुठं दूर नाही, जवळच जायचं. आणि म्हटलं सिंहगड करू. तर आपल्यापैकी भरपूर लोक सिंहगडला गेलेले आहेत, काही ट्रेक करून गेलेले आहेत आणि काही लोक गाडीनं डायरेक्ट किल्ल्यावरती पोचलेले आहेत. तर आजचा ट्रेक हा थोडा वेगळा आहे, कारण आजचा आजचा ट्रेक हा कल्याण दरवाजापासून आहे. तर सिंहगडला दोन दरवाजे आहेत, एक पुणा दरवाजा आणि दुसरा आहे तो kalyan darwaja. तर आजचा ट्रेक आहे हा कल्याण दरवाजापासून, जिथं कोणीच म्हणजे हजारमधले एक दोघं किंवा तिघं असतील जे कल्याण दरवाजातून चढ चढतात आणि त्याच्यामुळे kalyan darwaja हा ठरवला. तसा सिंहगड चार पाच वेळा केलेला आहे, पण काहीतरी वेगळं म्हणून आज कल्याण दरवाजापासून जायचा प्लॅन केलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आज चाललोय सिंहगडला एका वेगळ्या वाटेने. तर आमचे मित्र जितू दादा आहेत आमच्यासोबत. तर पुढे जाऊन आपण बघूया कसं काय आहे. तर कल्याण पेठ असं एक गावाचं आहे, म्हणजे माहिती काढलेली आहे, कल्याण पेठ म्हणून गाव आहे, तिथून काहीतरी ट्रेक सुरू आहे. तर तिथं गेल्यानंतर पाहू आपण. आम्ही पोचलेलो आहे पेठ, कल्याण पेठ, कल्याण पेठ इथं. तर पाहू शकता इथं तुम्ही <clears throat> पेठ लिहिलेलं आहे आणि पेठच्या इथं मारुती मंदिर आहे. तर मारुता मन मारुती मंदिरच्या इथं आम्ही गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि इथून पुढे चालत जायचं आहे. तर कसा रस्ता आहे काय ते पाहूया आपण. तर हे कल्याण पेठ असं नाव आहे. तर माझ्यासोबत आहेत जितूदा आणि एक नवीन मित्र भेटलेत. आपलं नाव? संतोष. संतोष. तर आज नवीन मित्र भेटले, त्यांच्यासोबत आपण ट्रेक करायचा. चला.
हा, इथून सिंहगड जास्त दूर नाही आहे असं वाटत. मारुती मारुती मंदिरकडून आल्यानंतर असं इथं पाण्याची टाकी आहे, इकडनं असा रस्ता आहे. तर असा जाऊन तिथनं तसा रस्ता आहे. तर हा आहे सिंहगड इथला आणि समोर जितूदा आणि संतोष दादा चाललेत आणि हा सभोवतालचा परिसर हिरवागार. जाताना अशी काही मार्किंग केलेले आहेत आणि ह्या ठिकाणी जास्ती लोक येत नाहीयेत. आज रविवार, सिंहगडला भरपूर गर्दी असते, पण हा जो रस्ता आहे त्याला याला ह्या रस्त्याला गर्दी नाही आहे. गर्दी नाही म्हण म्हणजे कोणच नाही आहे. आम्ही प्लॅन केला होता, मी आणि जितूदा, आणि आमच्यासोबत फक्त एकटेच आहेत, ते म्हणजे संतोष दादा. त्यामुळे हा एकदम जवळपास अपरिचित रस्ता असंही म्हणू शकता. तर तोच एक्सप्लोअर करायला आलेलो आहे. काही वेळेला असं कन्फ्यूज होतं रस्ता कुठे जातो. तर इथं पाहिलं तर आपल्याला दिसतंय कुणीतरी मार्किंग केलेलं आहे अशा प्रकारे. तर हा रस्ता आहे, चला पुढे. तर जवळपास चाळीस टक्के ट्रेक झालेला आहे आणि मागे बघू शकता सिंहगड मस्त धुक्यात हरवलेला आहे आणि सभोवतालचा निसर्गरम्य परिसर. तर फार बरं वाटतंय, असं वाटत नाही सिंहगडला चाललोय म्हणून, कारण रस्त्यात कुणीच नाही, कुणी म्हणजे कुणीच नाही. मी, जितूदा आणि संतोषदा. संतोषदा थोडं पुढे गेलेत, व्हिडिओ काढण्याच्या नादात आम्ही थोडे मागे आहोत. तर मी आणि जितूदा निवांत चाललोय निसर्गाचा आस्वाद घेत आणि रस्त्यात कुणी म्हणजे कुणी म्हणजे कुणी नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही सिंहगडला चाललोय, तर वेगळीच मजा आहे. असं वाटतंय सोलो ट्रेक करतोय आणि एका अपरिचित किल्ल्यावरती चाललोय.
तर चला ट्रेक पूर्ण करूया. तर मित्रांनो बघू शकता कशी छान धुक्याची चादर पसरली तिथं. अतिशय सुंदर असा नजारा आहे. पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. सिंहगड पण धुक्याने वेढलेला आहे. आणि निसर्ग काय असतो तो फक्त सह्याद्रीतच अनुभवला पाहिजे असं मला तर वाटतंय. असं म्हटलं जातं लेह लडाख त्या साईडलाही सुंदर आहे, पण सह्याद्री पालथा घालण्यात आयुष्य कमी पडेल. तर आपण सह्याद्रीच आधी पालथी घालू, जेणेकरून इथल्या लोकल माणसाला पैसा मिळेल. आणि माझे महाराज ज्या गड किल्ल्यावर फिरले तो गड किल्ले ते गड किल्ले पाहण्यात जी मजा आहे ती वेगळीच. आणि जेव्हा तुमच्याकडे जितूदासारखा पार्टनर असेल तर मग तर मजाच वेगळी. काय जितूदा? हा येस. तर बघू शकता पूर्ण धुक्यात कव्हर झालेला आहे. बारीक पाऊस सुरू झालेला आहे. इकडं खाली असलेलं कल्याण कल्याण कल्याणपेठ आणि कोंड कोंढाणपूर हे पूर्ण धुक्यात हरवलंय आता. नजारा अतिशय सुंदर. निर्जन रस्त्यानी ट्रेक सुरू आहे. बारीक पाऊस आलेला आहे आणि जितूदान आपला पोंचो काढलेला आहे. तर ह्या पॉइंटला होतो आम्ही, इथं इथं होतो. इकडनं असं चढत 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 इकडनं असं चालत इथपर्यंत आलेलो आहे. तर जवळजवळ पन्नास ते साठ टक्के ट्रेक झालेला आहे. आता हा मो हे थोडं टेकडी टाईप आहे, ते चढल्यानंतर परत वरचं ट्रेक सुरू होईल. आणि इथं मागे दिसतं हा किल्ला. तर मित्रांनो जायच्या आधी इथे एक मंदिर आहे. मंदिरचा रस्ता कसा आहे ते समजत नाहीये, तर थोडंसं आडवाटेनंच चाललेलं आहे. हे मंदिर दिसतं इथं वर, बघूया कुठून रस्ता आहे. तर इथं मंदिर आहे, मंदिरच्या अलीकडे इथं एक, तर याच्याबद्दल काही समजत नाही, पूर्ण झाडं वाढलेली आहेत.
तर पूर्ण हा पाया एक स्ट्रक्चर आहे, त्याच्याबद्दल काही समजत नाही. वरती तिथं पुढे मंदिर आहे आणि इकडनं असं जायचा रस्ता आहे. तर मंदिरपर्यंत गेलो नाही कारण रस्ता पूर्ण झाडी झुडपाने वाट वेढलेला आहे, त्यामुळे थोडं रिस्क घ्यायचं टाळलो. तर आता आपण जाऊ किल्ल्यावर. तर मित्रांनो, मळलेली पायवाट आहे, आपण पाहू शकता. आणि पावसाळा आत्ताच संपत आलेला आहे, पण इथं अजून पाऊस होतोयच, त्यामुळे वाट पूर्ती निसरडी आहे आणि पूर्ण धुक्यात हरवलेला सिंहगड. सह्याद्रीचं सौंदर्य खरंच अप्रतिम आहे. प्रत्येकानं तर आपण आजूबाजूचा परिसर पण पाहू. आजूबाजूचा परिसर आणि जाऊन कुठे चाललाय वरती कामासाठी? अच्छा, मग रोजचं येणं जाणं? अच्छा, दोन दिवस. कसं किल्ल्याचं काम काय तुमचं? स्वयंपाकाचं काम? हो हो नक्की. नितीन दाबा कुठे आहे? बाहेर आहे का आत आहे? अच्छा, तटाच्या कळकडे. ठीक आहे. तर परिसर बघू शकता, डोंगराला कसे ढग लागून काय जबरदस्त नजारा आहे मित्रांनो. हे पाहिल्यावर मन प्रसन्न होतं. तुम्ही इथं पण पाहू शकता डोंगराला कसे ढग अडकलेले आहेत. खरंच जितू दादा म्हटलं होता चल ट्रेक करूया, डोकं शांत होईल, आणि डोकं शांत झालेलं आहे. Thank you जितूदा. जितूदा चालला आणि इकडं वरती दोन लेडीज पोचलेल्या आहेत त्या. तर शनिवार रविवार त्या जातात म्हणे, म्हणजे शनिवार रविवारी पर्यटकांची गर्दी असते किल्ल्यावर. तर त्या दोन दिवस त्या स्वयंपाकासाठी जातात. कारवीच्या फुलांनी बहरलेलं, पण फुलं आता थोडी कमी झालेली आहेत. आणि ऑलमोस्ट आम्ही किल्ल्याच्या तटबंदीकडे पोचलेलो आहे. चला पुढे बघू आता.
मित्रांनो, दोन वर्षामागे रतनगडला भरपूर कारवीची फुलं फुलली होती आणि तिथं प्रचंड गर्दी झाली होती. तर आपल्याला रतनगडला जायची गरज नाही आहे. बघा कारवीची फुलं किती फुललेली आहेत, पूर्ण अख्खं कारवीनं फुललेलं आहे. तर आपल्या पुण्यात सिंहगडवरतीच फक्त काय वाट, कल्याण दरवाजाची वाट आहे आणि इथं पूर्ण कारवीनं फुललेली फुलं आहेत. तर गडाच्या गडाच्या ऑलमोस्ट तटबंदीपर्यंत पोचलो आम्ही आणि ही कारवीची फुलं आणि कारवीच्या फुलातून ही वाट आता चाललेली आहे. तर बघा किती छान रस्ता आहे, पण बाजूला इथं दरी आहे, त्यामुळे चालताना थोडी काळजी घेतली पाहिजे. इथून दिसतं नाही दिसत माहीत नाही, पण इथून आहे दरी आहे आणि ही वाट कारवीच्या फुलातनं खाली कारवीच्या फुलांचा सडा पडलेला आहे. कपडे ओले होत आहेत कारण झाडं ही भिजलेली आहेत पावसानं. आत्ताच थोड्या वेळापूर्वी पाऊस झाला होता, त्याच्यामुळे हे बघू शकता कपडे भिजलेले आहेत. आणि बघा इथं कसं रिस्की आहे, थोडा पाय हे झाला, पाय घसरून खालीच. त्याच्यामुळे किल्ले चढताना डोळे एकदम तीक्ष्ण ठेवायचे, जेणेकरून कुठेही अपघात होणार नाही. इथं समजतंय. आणि आम्ही पण धुक्यात पोचलेलो आहे, पूर्ण धुक्यान वेढलेलं आहे. तर पोचलेलो आहे. ते म्हणतात ना अशक्य सुंदर सह्याद्री, तर मी हे जास्त करून यूट्यूबर सायको प्रशीलच्या तोंडून ऐकलेलं आहे आणि खरंच ते अनुभवण्यात एक वेगळीच मजा आहे. बापरे, आता इथनं वर जाऊया ना, इथूनच ना? हां ठीक आहे. तर मगासपासून चढताना वरती धुकं होतं, आता धुक्यात पोचल्यानंतर खालचा प्रदेश काही दिसत नाही आहे. आणि इकडनं रस्ता आहे, असा रस्ता इकडनं आलेला आहे, ह्या कारवीच्या ह्याच्यातनं आलेलो आहे आणि कारवीच्या ह्याच्यातनं येऊन परत हे असा दगडाचा रस्ता आहे. आणि हा पूर्ण कातळकडा धुक्यात हरवलेला सिंहगड.
इथनं चालून आलो. आता पुढचा रस्ता समजत नाहीये, कुठं रस्ता आहे दादा, काय कल्पना कुठून?
इथून बघा, ही वाट दिसते.
हा, ही ट्रेल वाट.
तिकडून ते झाडाखाली बघा.
हा, तिथं ना
हा, ती वाट दिसते.
ते गवतामुळे समजत नाही. इथं बारीक पायवाट आहे, आम्ही कन्फ्यूज झालो. इथं बघा, इथून बारीक पायवाट आहे आणि चुकला तर माणूस सरळ खालीच. तर असं नवीन आल्यानंतर अशा काही गोष्टी घडतात जिथं आपल्याला रस्ता समजत नाही. इथून हे बघा, ही अशी बारीक पायवाट आहे, दिसली का? हे याच्यामुळे गवतामुळे झाडाझुडपामुळे समजत नाहीये. ही बघा, ही वाट अशी जाते. शेवटी माणसांचा कचरा दिसला, तो बघा कचरा तिथं दिसतोय. हा एक कचरा, म्हणजे आपण बरोबर रस्त्यावरती आहोत आणि तिशी वाट गेलेली आहे. झाडाझुडपातनं वाट काढत काढत शेवटी या जुन्या काळच्या पायऱ्या लागलेल्या आहेत. एका ठिकाणी तर अक्षरशः वाटच समजत नव्हती, पण थोडं चेक केल्यानंतर वाट लक्षात आली. आता ह्या पायऱ्या आणि हा आहे बुरुज, kalyan darwaja. तर मित्रांनो, कल्याण गाव पेठेपासून आलो, आता पोचलोय kalyan darwaja. हा आहे kalyan darwaja आणि या दरवाजातून येणारे आम्ही दोघं, आमच्या आधी एक गेले. आम्ही व्हिडिओ काढत होतो म्हणून आम्हाला उशीर झाला, तर आमच्या आधी फक्त गेलेले म्हणजे संतोष दादा. आम्ही तीनच पर्यटक कल्याण दरवाजातनं चढलेलो आहे. तर या बघूया kalyan darwaja. kalyan darwaja दरवाजाच्या वरती पोचलेलो आहे आणि इथून दिसणारा हा नजारा अप्रतिम असा, धुक्याच्या चादरीत सगळं झाकून गेलेला आहे. हा किल्ला अतिशय सुंदर असा निसर्गाचा नजारा आज पाहायला मिळतोय, तर आम्ही भरपूर खुश आहे, मी आणि जितुदा. आहे की नाही जितुदा? एक नंबर. तर कल्याण दरवाजाला पोचलेलो आहे. इथे आहे कल्याण दरवाजाचा बोर्ड होऊ शकता आणि इथं खाली आहे तो kalyan darwaja आपला आणि इकडनं किल्ल्यावरती जायच्या पायऱ्या इथं आहेत आणि परत इथून एक रस्ता आहे. तर अशा प्रकारे ट्रेक इथं संपलेला आहे. वरती काय फिरायचं आहे काय नाही हे माझ्या मते सगळ्यांनाच माहीत आहे, पण महत्त्वाचं म्हणजे कल्याण दरवाजाचा रस्ता तो सगळ्यात महत्त्वाचा होता. तो भरपूर लोकांना अपरिचित आहे, माहीत नाही आहे. तर कधी ट्राय करायचं असेल तर कल्याण पेठ म्हणून गाव आहे, तिकडनं या kalyan darwaja. छान आहे ट्रेक, मस्त आहे. निसर्गाच्या सानिध्यात कुणाचं येणं जाणं नाही आहे, निर्मनुष्य असा रस्ता आहे. तर नक्कीच ट्राय करा. जायचं काय जितुदा जे वरती? ठीक आहे. हां, आता परतीच्या प्रवासाला लागलोय. तर ही वाट आहे, जितुदा चालले पुढे. वाट थोडी झाडामध्ये आहे, त्याच्यामुळे लवकर समजून येत नाही. परतीची वाट. इथं कंटिन्यू पाऊस असल्यामुळे वाट अशी निसरडी आहे, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचे शूज महत्त्वाचे आहेत. पाय घसरतात, वाट निसरडी आहेत, शूज एकदम चांगले आहेत तरी सुद्धा पाय निसरडी आहे, पाय घसरतात. इथून जर पडलो तर भरपूर रिस्क आहे. घेऊन जाणारं कोण नाही आहे, कारण की ह्या रस्त्याला कोणी जात नाही जास्ती, कोण नाही आहे. तर बेस्ट वे असं उतरायचं म्हणजे रिस्क घ्यायची नाही, तर निवांत देवानं जे जे शरीर दिलेलं आहे ते सगळं वापरायचं. स्वतःची सुरक्षा सगळ्यात महत्वाची. ठीक आहे.
तर मित्रांनो, आपल्याला इथं एक वेगळ्या प्रकारचं फुल दिसलेलं आहे. जितूदादांनी त्याला चिप्पांजी फुल असं नाव दिलेलं आहे. याचे छान असे दोन डोळे, समोर असं तोंड दिसतंय. तर एक वेगळ्याच प्रकारची फुलं आहेत. सोनकीची पाहिली, गोकर्णची पाहिली, परत कारवीची पण होती. आता ही मध्येच कोणती चिप्पांजी फुलं असं जितूदादा नाव नामकरण केलेलं आहे. तर एक वेगळ्याच प्रकारचं फुल. ट्रेक संपून आलेलो आहे आता. फर्स्ट क्लास मिसळ, जोगेश्वरीची मिसळ खातोय. मिसळ आणि सोल सोलकढी. मिसळ खायची आणि मग घरी जाऊन रेस्ट घ्यायचा आणि व्हिडिओ इथंच संपवायचा. बाय.